काशीविश्वेश्वर मंदिर वाई. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील वाई शहरातील महागणपती शेजारी असलेले काशीविश्वेश्वर मंदिर पाहण्यासाठी. काशीविश्वेश्वर मंदिर हे वास्तुशैलीचा एक वैशिष्ट्यपूर्ण नमुना असून ते महागणपती मंदिराच्या उत्तरेस काही अंतरावर प्रशस्त अशा 3328 चौरस मीटर क्षेत्राच्या आयताकार दगड प्रकारात सुमारे 1.25 मीटर उंच चौथऱ्यावर पूर्वाभिमुख बांधले आहे. हे मंदिर सरदार गणपतराव भिकाजी रास्ते यांनी इसवी सन 1756-57 मध्ये सुमारे 1.5 लाख रुपये खर्च करून बांधल्याची नोंद कागदोपत्री आढळते. त्यांनी या मंदिरास आपल्या काशीनाथ नावाच्या मुलाच्या स्मरणार्थ काशी विश्वेश्वर हे नाव दिले. या मंदिराच्या 1.5 मीटर रुंद प्रकाराच्या भिंतीवरून फेरफटका मारता येतो. मंदिराचे विधान अर्थात आराखडा चतुरस्त्र असून नंदीमंडप, रंगशाळा अर्थात मुख्य सभागृह, अंतरालय आणि गर्भगृह अशी मंदिराची 4 स्वतंत्र दालने आहेत. याशिवाय नंदीमंडपाच्या पाठीमागे पूर्वेस प्रशस्त सभामंडप आहे. त्यांतील आरस पाणी 16 स्तंभांवर समताल छत असून छताखाली हंड्या झुंबरे लावण्यासाठी छतास लोखंडी हळगे, कड्या आणि आकडे इत्यादी लावलेले आहेत. मंडपापुढे अगदी पूर्वेस महाद्वारावर नगारखाना अर्थात नौबतखाना असून नगारखान्याच्या उत्तर दक्षिण दरवाजांवर भित्तिचित्रे आहेत. ती कालोघाने अस्पष्ट झाली आहेत. सभागृहाच्या दोन्ही बाजूंना उंच व घडीव दीपमाळा स्तंभ आहेत. त्यांची भव्यता नजरेत भरते. सभागृहाच्या समोर नंदी मंडपात काळ्या वालुकाश्मात घडवलेली कलाकुसरयुक्त झूल परिधान केलेली चमकदार नंदीची भव्य बैठी मूर्ती आहे. हा नंदी अतिशय देखणा आणि रुबाबदार आहे. तर मित्रांनो, काशी विश्वेश्वराचे हे मंदिर तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. हर हर महादेव.